आज 22 जानेवारी, वार गुरुवार आणि आज आलेली आहे माघी गणेश जयंती. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी ही साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती, गणपतीचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी ही विविध नावाने ओळखली जाते. या माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी, विनायक चतुर्थी किंवा माघी गणेश जयंती असे देखील म्हटले जाते. गणपती बाप्पांच्या गणेश लहरी ज्या दिवशी पृथ्वीवरती आल्या त्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला आणि तो दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासूनच गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध हा जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या चतुर्थीचे वैशिष्ट्य असे आहे की या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असते. या दिवशी गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांसोबत राहण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि या दिवशी गणपती बाप्पांनी नरांतक राक्षसांचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला होता, म्हणून ही विनायक चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या माहितीमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघी गणेश जयंतीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचे सोने होऊन घरातील सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशी कोणती वस्तू दिव्याखाली ठेवायची आहे आणि त्या वस्तूचे नंतर काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही ही माहिती पूर्ण वाचा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय आपल्याला या माघी गणेश जयंतीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, त्याच वेळेला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे.
आता हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की आज गणेश जयंती आहे, म्हणजे विनायक चतुर्थी आहे. आणि जेव्हा आपण चतुर्थीचे व्रत करतो तेव्हा दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करून मग हे व्रत सोडत असतो. परंतु तुम्हाला या चतुर्थीला असे अजिबात करायचे नाही, कारण या माघी गणेश जयंतीला, विनायक चतुर्थीला चंद्राची पूजा केली जात नाही आणि चंद्राकडे पाहिले सुद्धा जात नाही. या दिवशी चंद्राकडे पाहणे पूर्णपणे वर्ज्य आहे. कळत नकळत आपल्याकडे चंद्राची पूजा झाली तर त्याचे वाईट परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे तुम्हाला आज चंद्राची पूजा अजिबात करायची नाही. तुम्हाला फक्त दिवसभर व्रत करायचे आहे आणि संध्याकाळी गणपती बाप्पांची पूजा आरती करून तुम्ही उपवास सोडू शकता. आता हा दिवा आपल्याला माघी गणेश जयंतीला का लावायचा आहे आणि दिव्याखाली ही वस्तू का ठेवायची आहे ते पाहूया. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानले जाते. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा लावला जातो आणि दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. तसेच आज माघी गणेश जयंतीला हा दिवा लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. ज्या घरामध्ये नियमितपणे दिवा लावला जातो त्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम टिकून राहत असते. हा उपाय जर तुम्ही आज केला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती होत असते. जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही 50 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, तर आज संध्याकाळी माघी गणेश जयंतीला हा उपाय अवश्य करा. तसेच घरामध्ये काही संकटे, अडचणी असतील, सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील किंवा घरामध्ये कोणतेही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर दिवा लावून घ्या.
मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावा आणि तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे, कारण ही चतुर्थी गुरुवारी आलेली आहे. गुरुवार हा बृहस्पतींना समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंटी लागणार आहे. दिवाळीमध्ये आपण ज्या मातीच्या पणट्या वापरतो त्यातीलच एखादी पंटी घेतली तरी चालेल, कारण मातीचे दिवे पंचतत्वापासून तयार केलेले असतात. या दिव्यांमध्ये सकारात्मक लहरी आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते. ज्योतिषशास्त्रानुसार मातीच्या दिव्याला सर्वश्रेष्ठ मानले जाते. म्हणून हा उपाय करण्यासाठी सुद्धा आपल्याला मातीची पंटी घ्यायची आहे. पंटी कोठेही फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचे तूप घालायचे आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता, परंतु जास्तीत जास्त तूप घालण्याचा प्रयत्न करा. यानंतर दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये तुम्हाला मसुराची डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती हा दिवा ठेवायचा आहे.
यानंतर हा दिवा आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर चिमूटभर पांढरे तीळ उजव्या हातामध्ये घेऊन ओम गणगणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि हे पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून याला तिलकुंद चतुर्थी देखील म्हणतात. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. ते दिव्यात टाकल्याने घरातील गरिबी दूर होते. तसेच मसूर डाळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप शुभ मानली जाते, म्हणून ती दिव्याखाली ठेवली जाते. हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढे तूप किंवा तेल त्यात घालावे. जर चुकून दिवा विझला तर मनात शंका न आणता तो पुन्हा प्रज्वलित करावा आणि बाप्पांकडे आपल्या अडचणी दूर करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवशी हा दिवा स्वच्छ करून पुन्हा वापरावा आणि दिव्याखालील मसूर डाळ डाळीच्या डब्यात टाकावी किंवा गाईला खाऊ घालावी. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याखाली विशिष्ट धान्य ठेवल्याने घरामध्ये सकारात्मक बदल घडतात.
जर तुमची नजर चुकून चंद्राकडे गेली तर गणपती बाप्पांची क्षमा मागावी. या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करणे ही बाप्पांची उच्च कोटीची सेवा आहे. शक्य असल्यास 11 आवर्तने किंवा किमान एक वेळा पठण नक्की करावे. तसेच मुलांकडून देखील ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप आणि 21 दुर्वांची जोडी बाप्पांना अर्पण करून घ्यावी. बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे दैवत असल्याने यामुळे मुलांच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होऊन त्यांना शिक्षणामध्ये यश मिळते. माघी गणेश जयंतीचे हे उपाय आणि सेवा तुमच्या आयुष्यात आनंद आणि सुख घेऊन येवोत, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि धार्मिक जानकारी चॅनलला सबस्क्राईब करून ही माहिती इतरांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना जय श्री रुक्मिणी कृष्ण.